मित्र हो नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर असा चरित्रात्मक निबंध. या निबंधाचे नाव आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. भारताच्या शूर स्त्रियांच्या घरामध्ये पहिले नाव घेतले जाते झाशीच्या राणीचे. या झाशीच्या लक्ष्मीबाईने प्रबळ अशा इंग्रजी सत्तेलाही धक्का दिला. झाशीच्या राणीचा जन्म ब्रह्मावर्तातील तांबे घराण्यात झाला. तिचे बालपणीचे नाव मनू होते. ही मनू लहानपणापासूनच अतिशय तडफदार होती. म्हणून तिच्या वडिलांनी म्हणजे गंगाधरपंत तांबे यांनी तिला मर्दानी शिक्षण दिले. मनू मोठी झाली ती मुलांप्रमाणेच. त्यामुळे या मनूला मागणी आली ती राजघराण्यातून. तांब्यांची मनू झाशीची राणी लक्ष्मीबाई झाली. अशा या प्रभावी व्यक्तिमत्वाच्या लक्ष्मीबाईने थोड्याच दिवसात झाशीच्या राजघराण्यावर आपल्या कर्तृत्वाचा प्रकाश पाडला. परंतु तेवढ्यात राणीला दुर्दैवाचा फटका बसला. तिला आपल्या एकुलत्या एका मुलाचा व पतीचा वियोग सहन करावा लागला. राणी असूनही लक्ष्मीबाई अतिशय साधेपणाने राहत असे. तिचा राजकारभार अतिशय चोख होता. गादीला वारस हवा म्हणून तिने दत्तक पुत्र घेतला. पण तेव्हाचा इंग्रजांचा प्रतिनिधी असलेल्या गव्हर्नर जनरल डलहौसी यांनी राणीचा दत्तक पुत्र नामंजूर केला. त्याने राणीचे राज्य खालसा केले. त्यामुळे राणी खळबळून उठली. तिने इंग्रजांविरुद्ध बंडाचा झेंडा उभारला. मेरी झाशी नहीं दूंगी अशी तडफदार घोषणा केली. इंग्रजांच्या विरुद्ध लढताना राणी धारातीर्थी पडली. राणी मरण पावली, पण आपल्या मरणाने ती अमर झाली. म्हणून तर राजकवी तांबे भारतीयांना सांगतात, रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. मित्र हो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.